नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत म्हासुर्णेच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेली आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
नेरे मुळशी.
बरं बरं. कोणती बैल आणलेत आज काय?
आमचा राम आहे.
राम. मित्रांनो, मुळशीचा राणा, राणा ना, रामा आलाय. आणि ह्याचं नाव काय?
फौजी.
फौजी. फौजी लयच बारीक आहे राव. किती महिन्याचे काय?
9 महिने, 9-10 महिन्यात.
9 महिन्याचे. आज कसं काय नियोजन दोघांचं काय?
नियोजन घरचीच गाडी हाणायचं म्हणून.
बरं बरं.
घरचीच गाडी आहे.
लांब आलाय आज.
हो, लय लांब आहे.
तुमच्याकडे काय पाऊस सुरू असेल? बर.
पाऊस चालू आहे त्यामुळं.
बर बर, चालतंय, चल. नमस्कार भाऊ. गाव कोणतं तुझं?
कळंबी.
बरं बरं. कोणती बैल आणलेत आज?
गरुडानं.
गरुडा आलाय मित्रांनो कळंबीचा. आणि ह्याचं नाव काय? नाही काय? कसं काय नियोजन आज गरुडाचं काय? चालतंय. मित्रांनो, पळसगावचा वजीर सुद्धा दाखल झालाय बघा या म्हासुर्णेच्या मैदानामध्ये.
हा नमस्कार, बोला.
गाव कोणतं तुमचं?
गटेवाडी.
तालुका, जिल्हा?
माण तालुका.
बरं बरं. कोणता बैल आहे हा?
सरजे आपला आदत आहे, आदत वासरू आहे.
सरजे. आदत वासरू आहे का? बरं बरं. आज कुणासोबत आहे सरजे काय?
आज मायणीचा मस्तान सोबत आहे.
बरं बरं. चांगला पायरा आहे आज.
हाय बरा मग.
पळली का यापूर्वी जोडी का पहिल्यांदाच?
पळाले अमरापूरला.
बर, चालतंय.
हा.
शुभ करा दादा. गाव कोणतं तुमचं?
उंची ठाणे.
तालुका, जिल्हा?
खटाव.
खटाव. बरं बरं. कोणता बैल आणलाय आज काय? वजीर. मित्रांनो, उंची ठाणेचा वजीर आलाय बघा. आज कुणासोबत नियोजन कसं काय?
अजून नियोजित फायनल आहे.
बरं बरं. गुपित आहे बाहेर. चालतंय दादा. संपूर्ण महाराष्ट्र गाजवलेला सदा मास्तर रेठरे यांचा रुस्तम हिंद केसरी महिब्या सुद्धा दाखल झालाय बघा या म्हासुर्णेच्या मैदानामध्ये. नमस्कार सर. आज बरेच दिवसानंतर मैदानात दिसलाय.
हो, आलोय जरा कसा करतोय बघायचं.
बर बर बर. आज कशी आहे तब्येत महिब्याची आता, कसं काय आज?
हाय, जरा आलाय कवर होत.
बर बर.
बघूया कटनाव काय करतोय म्हणून आणलाय कटनाव.
सर, डॉक्टरांनी सांगितलेलं मातीच्या रानात जास्त पळवा.
हो, बरोबर.
त्या पद्धतीने तुम्ही आत्तापर्यंत म्हणजे गॅप गॅपनंच मातीलाच पळत होता.
मातीलाच पाहिजे, मातीलाच पळव.
आणि मला वाटते आज पायरा कोणासोबत आहे, कसं काय आज?
आज जलवाबर पाहिजे.
जलवासोबत आहे. यापूर्वी गुलालात राहिले ना विंगमध्ये एकदा?
विंगमध्ये एक नंबर केला होता.
बरं, एक नंबर.
त्यानंतर आज पुन्हा तीच जोडी पळवायची.
आता आदतची मैदान होते, काळाची गरज आहे का आदतची मैदान? म्हणजे बरीचशी आदत वासरं उजेडात येत आहेत त्यामुळे.
हो, ती तशी आदत वासराच्यासाठी सेपरेट आदत बैलाचे मैदान घेतले, ती काळाची गरज आहे, कारण त्याशिवाय आदत वासरं ओपनच्या ह्याच्यात टिकू शकत नाहीत. आदत वासरासने पुढे याला संधी याच्या आदत मैदानामुळे चांगली मिळाली.
सर, मैब्याचा एक वेगळाच फॅन बेस आहे, म्हणजे मैब्या कधी अड्ड्यात येणार हे जी वाट बघत असतात आतुरतेने, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, सारखं मैबे फॅनचं फॅन येतात लोकांचं, कधी काढणार आहे कधी काढणार, पण मी बैलाची परिस्थिती कंडिशन बघूनच मी बैल काढतो आता.
बर
आणि पुढचं पैरं मी कधी करत नाही. आज मैदान झाल्यानंतर मग 2 दिवसानंतर बैल काय करतोय आपला त्याच्यावर पुढचा पायरा.
बर बर.
म्हणजे बैल जर असला ठीक व्यवस्थित तरच पायऱ्या नादाला लागतो, नाही नाही आपली वस्तू शाबूत ठेवायची, कारण आदतमध्ये तो जास्त पळाल्यामुळं आपलं त्यांना पाहिजे तसं नाव केले म्हणून त्याला जपून जपूनच पळवतो. आणि मातीला फक्त पळवायचं असं डोक्यात होतं, परंतु जास्त घरी त्रास द्यायला लागल्यानंतर मग असं एखादं मऊ फाटे असली जर कटनाची तर त्यात काढतो
त्यामुळे आज फक्त रेवटेचं रान आहे, त्याला पळवतंय.
पळवतो.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, चरेगावचा घरचा साज म्हणजे छोटा स्वामी आणि मोठा स्वामी पण दाखल झालेत बघा या मासुरण्याच्या मैदानामध्ये. आणि आज मोठा स्वामी जो आहे तो निशांसोबत पळणार आहे. आणि स्वामीचं हे छोटा स्वामीचं कसं आहे?
छोटा स्वामी बारामती चॉकलेट आहे.
बारामती चॉकलेट कसं वाटतंय?
बारामतीचं चॉकलेट आहे.
फाटी वगैरे दाखवून आणली?
फाटे चांगले आहेत, फाटे ती बघून आलो.
बर,
मैदान रे सर्व फाटे चांगले आहेत.
स्वामी चांगला फॉर्म मध्ये आलात.
हो.
<laughs> चालतंय दादा, शुभेच्छा.
चालेल.
नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. शिरवडे.
शिरवडे. कोणता बैल आणलाय?
निशाण आहे आत्ता पण.
मित्रांनो, शिरवडेचा निशाण आलाय बघा या मासुरण्याच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे कसं काय?
सेम गाडी 50-50 ला जी पावलेली केसरी सोन्याच्या मैदानात.
बर, स्वामीचे.
निशाण आणि चरेगावकरांचा स्वामी.
बर बर, म्हणजे गुलालातली जोडी एक नंबर केलेलं ना त्यावेळेस?
एक नंबर केलेला.
चालतंय दादा. मित्रांनो, कोणेगावचा सुंदर पण आलाय बघा या मासुरण्याच्या मैदानामध्ये. मित्रांनो, लेंगरेकरांचा जलवा सुद्धा दाखल झालाय बघा या मासुरण्याच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन जलवाचं?
नियोजन आहे आज आपलं मास्तरांचा मैदान जलवा आहे.
बर बर, यापूर्वी पाहिले का जोडी?
हो, पाच एक नंबर केला विंगात.
कुठे कुठे पाहिले? बर बर, चांगला पायरा केला आज.
होय, चांगली पळती गाडी.
आणि वैशिष्ट्य काय वाटतं या जोडीची पाळताना वगैरे कशी?
काय गाडी वराठीच्या रानाला चांगली पळती गाडी.
बर, आणि आज पल्ला बऱ्यापैकी एक साराचं 900 फूट असेल, चांगली पळेल गाडी.
हो.
चालतंय दादा, शुभेच्छा. वाळव्याचा तुफान पण आलाय बघा या मासुरण्याच्या मैदानामध्ये. हे जे नाव काय?
राजा.
राजा का? कुठला वाळवायचंच काय?
भैयाचा.
बर बर, आज कसं काय नियोजन दोघांचं काय?
आज एक मुळशीचा मथुर घातलाय आणि याला लेंगऱ्या शिकार घातला.
बर, कसं वाटतंय मैदान वगैरे काय?
मैदान एक नंबर आहे.
गाड्या जवळपास स्पर्धा असणार आहे, 75 गट आहेत.
होय, मोठ्या गाडी आहे.
चालतंय दादा. सोनू नेवरीचा गुरु सुद्धा दाखल झालाय बघा या मासुरण्याच्या मैदानामध्ये. बाबा, गाव कोणतं तुमचं?
शिर.
शेरे. कोणतं बैल आणलंय आज काय?
या माळशिरचा देवा पिस्टल.
बर बर. माळशिरसचं आहे का बैल?
शी सिरियस आहे.
बर, शेऱ्याचं आहे. आज कुणासोबत आहे?
पायरा आहे पायरा माळशिरस आहे.
माळशिरसचं पायऱ्या आहे का? चालतंय बाबा. सुपर बाई, काय म्हणताय, आज कुठली बैल आणलीत काय?
आज बावऱ्या.
बर.
हे वादळ नवीन घेतलं.
मित्रांनो, कळंबीचा बावरे आलाय बघा. ह्याचं नाव काय? वादळ. नवीन घेतलंय का?
हो.
किती महिन्याचं आहे? आदत आहे का?
हो.
आणि पलीकडचं शंभू का? एक केलं नाही आणलं आज? आज कसं काय नियोजन तिघांचं काय?
शंभू रायमनबरोबर पाहणार आहे मोरेंच्या.
बर,
आणि घरची गाडी.
घरची गाडी पळणार आहे. मोरे, सुनील मोरे यांचे का? बर बर, चालतंय. शुभेच्छा. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका आणि मावळ मुळशीची अणमान शान असा आपला नवम हिंद केसरी बकासूर पण दाखल झालाय बघा या म्हासुर्णेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, अतीत बोरगावचा लक्ष पण आलाय बघा या म्हासुर्णेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, देगावचा दक्कन पण आलेला आहे बघा या म्हासुर्णेच्या मैदानामध्ये. काय म्हणतोय, आज कुणाला आणलेस काय?
आज बाजा.
बाजा. मित्रांनो, बाजा आलाय बघा, निनामचा ना. आणि ह्याचं नाव काय?
आमदार सासवडकरांचा आमदार.
आमदार सासपडीचं. आज कसं काय बाजाचं नियोजन काय?
आईच गाडी घरची पान
घरची गाडी पळणार आहे. पळली काय यापूर्वी कधी?
पळली या तरेगावात.
कुठे पळली? बर बर,
सीमेला थोड्यात पहिला मार खाल्ला, पण गाडी चांगली पळली.
चालतंय. शुभेच्छा भाऊ. गाव कोणतं तुमचं?
वाटेगाव.
वाटेगाव. कोणतं बैल आणलाय आज काय?
आज आणलाय बादल.
मित्रांनो, वाटेगावचा बादल सुद्धा दाखल झालाय बघा या म्हासुर्ण्याच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे कसं काय?
विनायक.
विनायक शेठ देशमुख यांचं बैल आहे का? बर.
वासरू.
वासरू. नाव काय त्याचं? बर, चालतंय दादा.
नवीन खरेदी आहे.
मानगर पारगावचा वादळ पण दाखल झालाय बघा या म्हासुर्णेच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज आदत मैदानाला आणलाय वादळला, आज कुणासोबत आहे काय?
हो. ती जुबावनी पायरा केलाय शेटनी.
बर,
मला बी काय सांगता येईल.
चालतंय दादा. मित्रांनो, नेवरीचा गणाभाऊ पण आलाय बघा या म्हासुर्णेच्या मैदानामध्ये आणि हा पक्ष पण आदत वासरू आहे. आज एकत्रच पळणार आहे काय? एकत्रच दोन्ही पण आदत आहेत काय?
दोन्ही पण आदत आहे.
काय आदत आदतची गाडी पळवणार आहे काय? वेगळे आहेत का पायऱ्या? नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
गाव खटाव, टेकवडी.
खटाव. कोणता बैल आणलाय आज काय?
रावण आहे.
रावण.
हा.
कुणासोबत आहे आज नियोजन काय?
आता इथं दाखडवाडीचा पायरा आहे.
बर बर.
आदत वासरा.
आणि ह्यांचं नाव काय ह्याचं?
त्याचं नाव बुलट आणि पलीकडचा तो लक्षा, ते राजलक्ष्मी रोडला सचिन दादा काकडे पांगारे त्यांचा लक्षा.
बर बर बर. लक्ष का छोटा? आज कसं काय ह्यांचं नियोजन बुलेट लक्षांचं?
त्याचा कराडचा बैल आहे लक्षाला आणि बुलटला हितला हितला जवळचाच बैल आहे.
बर बर, चालतंय दादा. शुभेच्छा. वाडीचा बावऱ्या सुद्धा दाखल झाला बघा या म्हासुर्णेच्या मैदानामध्ये.